मंडळी नमस्कार. ABC news मराठीच्या या भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजची चर्चा घेण्याचं कारण असं की आज आपल्या देशाचे अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. आठव्यांदा त्यांनी हे बजेट संसदेमध्ये सादर केलं. आठव्यांदा बजेट सादर करणाऱ्या बहुधा त्या पहिल्याच अर्थमंत्री असाव्यात. त्यांच्या पोतडीतनं बरंच काही निघालंय आपल्या देशासाठी, बऱ्याच विभागांसाठी निघालंय, बऱ्याच क्षेत्रांसाठी निघालंय. सर्वसामान्य माणसाला किंवा तुम्हा आम्हाला एक आस लागून राहिलेली असते की उत्सुकता असते की नेमकं सर्वसामान्यांसाठी काय मिळालंय किंवा आमच्यासाठी काय मिळालंय. अर्थसंकल्पाकडे पाहण्याचा सामान्यांचा दृष्टिकोन हा एवढाच असतो. तर सर्वसामान्यांना अतिशय सोप्या भाषेमध्ये, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये अर्थसंकल्प समजावून सांगणं ही देखील एक शैली असते, ही एक कला असते आणि आपल्या समाजात अशी खूप कमी माणसं आहेत. आज आपण संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत अशाच एका हस्तीशी, अशाच एका महान व्यक्तीशी की ज्यांची ओळख करून देणं खरं तर चुकीचं ठरेल, कारण सबंध महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे. त्यांचं नाव आहे माननीय विद्याधरजी अनास्कर सर. अनास्कर सर महाराष्ट्र बँकेचे प्रशासक आहेत. विद्या सहकारी बँक या नावाजलेल्या बँकेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि बँकिंग क्षेत्रातले, आर्थिक क्षेत्रातले, वित्त क्षेत्रातले ते अतिशय जाणकार आहेत आणि सोपे गोष्ट सोपी करून सांगण्यात त्यांचा हातखंडा मोठा आहे, हे मला सांगायला <laughs> जास्त आनंद होईल. अनास्कर सरांचं मी या शोमध्ये प्रथमतः मनापासून स्वागत करतो. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
आपण चर्चेला सुरुवात करूयात. निर्मलाताईंनी त्यांच्या पोतडीमधून आज बरंच काही दिलं देशाला. बऱ्याच जणांनी त्या अर्थसंकल्पाबाबत कौतुक निराशेचा सूर असं उमटलाय की इतकं सगळा खर्च मांडलाय, पण हे देणार कुठून? पैसे आहेत का आपल्या घरात तेवढे? बरं असतील तर, नसतील तर मिळणार आहेत का वर्षभरात? या आणि अशा अनेक प्रश्न आमच्यासारख्या सामान्य माणसांना पडलेत. या सगळ्यांचा उहापोह आपण करावा अशी विनंती.
नाही, सर्वात पहिल्यांदा तुम्ही जो काय प्रश्न विचारला की खूप काही बजेटमध्ये पोतडीतनं बरंच काही बाहेर निघालंय, एवढा पैसा आपल्याकडे आहे का?
हम्म.
हा खरंच सामान्य प्रश्न आहे.
हा.
तुम्ही जर बघायला गेलात तर 0.82 लाख कोटी रुपयाचं कर्ज उचलण्याची एक योजना त्यांनी आखलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळं आता त्यांनी तसं बघायला गेला तर आता जी वित्तीय तूट आहे ती वित्तीय तूट कमी करायची पण योजना आहे, ती 4% कमी करायची योजना आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जी वित्तीय तूट आहे ही कमी करत असताना त्यांच्या डोक्यामध्ये एक जो काही टॅक्स रिलीफ दिला गेला आहे, त्यामुळं अनेक सामान्यांना लाखापर्यंतची मर्यादा वाढवली आहे.
हम्म.
त्यामुळे खरं धाडसी निर्णय आहे, एकदम 3 वरून लाख हा खरंच धाडसी निर्णय आहे.
हो. हम्म.
90% जवळजवळ भारतातील लोकांचं उत्पन्न तुम्ही डाटा बघायला जाल तर 12-13 लाखाच्या आत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
90% लोकांना याचा बेनिफिट होईल.
हो, हो.
त्यामुळे नॅचरली त्यांना स्वतःकरता, कुटुंबासाठी आणि इतरसाठी खर्चासाठी पैसा उपलब्ध होईल.
हो.
त्यामुळे हा खर्च वाढल्यामुळं नॅचरली उत्पादनात आणि उत्पादनात वाढ झाल्यामुळे GDP वाढेल आणि हा जो काय एकंदरीतच अर्थव्यवस्था गतिमान होईल आणि त्या माध्यमातून ही जी वित्तीय तूट कमी करायचं अर्थमंत्र्यांच्या डोक्यात आहे.
हं, हं. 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 हं, हं.
परंतु ही वित्तीय तूट कमी करत असताना जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याकरता तुम्ही जो आता म्हटलं की पोतडीतनं खूप काही खर्च त्यांनी दाखवलाय, तर या खर्चाकरता 14.82 लाख कोटी रुपये कर्जाचं नियोजन आहे.
हं. <chuckles> हो, हो.
आता बघा, इकडे एके बाजूला वित्तीय तूट कमी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला हा 14.82 लाख कोटी रुपये कर्जाचा बोजा तुम्ही वाढवताय.
हं, हं. बोजाचं.
या कर्जाचं जे काही उपयोग आहे ते 100% इन्फ्रास्ट्रक्चरसाठी होणार आहे, नाही असं नाही. अनेक ठिकाणी जो काही तुम्ही खर्च आता दाखवताय तो सगळं खर्च भागवण्यासाठी होणार आहे. पण साहेब, याला जर आर्थिक शिस्त, ज्याला आपण फिनान्शियल डिसिप्लिन म्हणतो, ती जर नसेल आणि उद्या खर्चापासून जे काही उत्पन्नक्षम आपण ॲसेट बनवतोय, त्या ॲसेटमध्ये उत्पन्न आलं नाही किंवा जे काही आपण कर्ज देणार आहोत त्या कर्जाची रिपेमेंट जर नीट झाली नाही, तर 100% पुढच्या काळामध्ये आज अर्थव्यवस्थेला अस्थिरतेचा धोका हा जाणवल्याशिवाय राहणार नाही.
हं, हं. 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 हो.
कारण का एका बाजूला आपण आर्थिक तूट, वित्तीय तूट कमी करायचं म्हणतो, त्याच बाजूला हे वाढवताय आपण म्हणतो.
हं, हं.
वित्तीय तूट जर बघायला जाल तर आपण खरंच कमी कमी करत आणलेली आहे. 5.4 वरून 4.9 आता तुम्ही खाली आणताय, 4 पर्यंत आणायचं.
हं.
तर तुम्ही सर्वेक्षण अहवाल जर बघायला जाल तर त्यामध्ये त्यांनी एक भाकीत केलेलं आहे 4 पर्यंत आणायचं आहे.
हं.
पण त्याचबरोबर हा जो बोजा वाढवलेला आहे आणि तो बोजाचं जे नियोजन, आर्थिक शिस्त आणि त्या कर्जाच्या विनियोगापासून उत्पन्न होणाऱ्या ॲसेटचं उत्पन्न क्षमता, ती उत्पन्नक्षम ॲसेट नसेल आणि नीट झालं नाही, कर्ज रिपेमेंट नीट नाही झालं, तर खरंच साहेब की पुढच्या याला आपल्याला आर्थिक अस्थिरता येईल असं एक वाटतं.
हो. हं, हं. खरं आहे. हं, हं.
माझ्यासारख्या सामान्याला वाटतं की बाबा आर्थिक अस्थिरता येईल.
बिलकुल.
त्यामुळे हे घोषणा खूप आहेत, चांगल्या आहेत, नाही असं नाही.
येऊ शकते.
पण आता बघा, तुम्ही इन्कम टॅक्स बघायला जाल तर 90% लोक ही त्या लिमिटच्या आतमध्ये.
हं. हं.
ग्रुप वाईज बघायला जाल, आपल्या देशात एक खरंच विचित्र आहे की 53 लाखाच्या वर उत्पन्न असणारे लोक 1% आहेत.
आतमध्ये.
फक्त 1% लोक 53 लाखाच्या वर आहेत.
हो, हो. बरं.
त्याने तसा त्या वरच्या उत्पन्न गटाला सूट दिलेली नाहीये.
बरोबर.
उलट 20 लाखाच्या वर ती लागू केल्यामुळं वरच्या टॉप उत्पन्न गटामध्ये काही लोक जाऊन बसलीत, आता नवीन काही लोक जाऊन बसलेली आहेत.
हं. हं.
त्यामुळे एकंदर तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो योग्य आहे.
बसले. हं.
पण एक 14 लाख कोटीचं लोन घेण्यात पण धाडसी पण आहे, 100% धाडस आहे ते.
हं, हं.
पण नियोजन, आर्थिक शिस्त, फिनान्शियल आणि कठीण जातं अर्थव्यवस्थेला. आणि ती फिनान्शियल डिसिप्लिन म्हणजे सरकार असं नाही साहेब, एक देशातल्या प्रत्येक माणसाला फिनान्शियल डिसिप्लिन असणार, ती तळातनच अशी आली.
हं, हं.
नुसतं सरकारकडून असून उपयोग नाही, ते तळागाळात फिनान्शियल डिसिप्लिन आली पाहिजे.
हो. हं.
आणि साक्षरतेचा अभाव, त्यामुळे ती डिसिप्लिन आपल्यात कोणाचही दिसत नाही.
हं. हं.
तुम्ही या अर्थसंकल्पात बघायला जाल तर त्यांनी जनधन योजनेद्वारे किंवा फिनान्शियल इन्क्लुजन बँकिंगमध्ये त्यांनी एक चांगलं पाऊल उचललेलं आहे.
हं, हं.
पण परिस्थिती जर बघायला जाल तर जवळजवळ 2011 साली हे फिनान्शियल इन्क्लुजन साहेब 35% होतं, आज 78% वर गेले.
हं. हो, हो.
म्हणजे बँकेतली अकाउंट वाढली आहे.
हो.
एका बाजूला बघायला जाल तर त्यातली 35% अकाउंट डॉर्मंट आहेत, म्हणजे 35% अकाउंटमध्ये व्यवहारच नाही.
हं. हं, हं.
त्यामुळं मध्ये एकदा राजन साहेब म्हणाले होते रिझर्व्ह बँकेचे, अनेक लोकांनी या नॅशनल बँकांच्या लोकांनी आपल्या स्टॉल टाकून जुनी अकाउंट नवीन करून, म्हणजे जुन्या लोकांना बंद करायचं, परत फोटो आणि मी अकाउंट उघडली असं दाखवून अनेक रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांनी निदर्शनाला आणून दिलं होतं.
नाहीये. हं. हं, हं.
हे सामान्य माणसाने नाही, आणि त्यांनी तसं पत्रही लिहिलं होतं या सगळ्या लोकांना.
हो. हं, हं.
तर 35% अकाउंट डॉर्मंट आहेत. मग तुम्ही नुसतं अकाउंट उघडण्याची जी प्रोसेस, त्यामध्ये जो काय तुफान पैसा खर्च झाला, तुम्ही जे काही स्टेशनरी असेल किंवा अकाउंट उघडण्याची कॉस्ट असते, ते काही कॉस्ट शिवाय कुठली गोष्ट होत नाही.
हं, हं. हो.
ही कॉस्ट जवळजवळ आज वाया गेली आहे.
हं.
त्या अकाउंटला पैसे पडू नयेत. तुम्ही नियम जर बघायला जा तर 1000 रुपये असतील, ते जर 3 वर्ष किंवा 10 वर्ष युटिलाइज नाही झाले तर ते डेफला पाठवायला लागतात.
हं.
जो काही रिझर्व्ह बँकेचा एज्युकेशन फंड आहे, डिपॉझिटर्स एज्युकेशन फंड, त्यांना ते पाठवायला जातात.
हं, हं. हं.
म्हणजे या लोकांचं नुकसानच आहे तसं.
हो.
त्यामुळं नुसतं अकाउंट उघडून उपयोग नाही. त्यांना जर बँकिंग हॅबिट्स लावायचे असतील तर तळागाळापर्यंत शालेय शिक्षणापासून लहान मुलांना पण अकाउंट उघडायला सांगितले पाहिजे.
हं. हं.
आणि प्रत्येक व्यवहार आता हळूहळू डिजिटल आल्यामुळं कॅशलेस व्यवहार होत आहेत, नाही असं नाही, परंतु एकंदरीत शिस्त हे पहिल्यापासून जर लागली त्याला वेळ लागेल, पण एक धाडस आहे.
हं. हं.
जसं टॅक्सेशन एवढा 12 लाख पर्यंत लिमिट आणणं आणि 14.82 लाख कोटी रुपयाचं कर्ज, हे दोन्ही एक धाडसी मला स्वतःला वाटतं.
हं, हं.
नक्कीच.
हं, हं. अगदी खरं म्हणालात, अगदी खरं म्हणालात सर तुम्ही, कारण आपल्याकडे एक म्हण आहे, ऋण काढून सण साजरा करण्यासारखा प्रकार होऊ नये अशी भीती अनेक अर्थतज्ञ आज व्यक्त करतायत.
बरोबर आहे.
हे अगदीच धाडसी पावलं आहेत, मान्य आहे.
हो.
आपली अर्थप्रणाली सुधारण्यासाठी वगैरे वगैरे ठीक आहे, पण हे कागदावर दिसत आहे. तुम्ही आता म्हणालात की बरीचशी अकाउंट फक्त कागदावर दिसत आहेत, ऍक्टिव्ह अकाउंट खूप कमी आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा फटका आपल्या अर्थव्यवस्थेला बसतोय. तर ही अर्थव्यवस्था सुधारणा करण्यासाठी काही पावलं उचलली आहेत, नाही असं नाही, पण बऱ्याचशा गोष्टी म्हणजे पायाभूत सुविधांवरती, काही विमानतळ नव्याने सुरू, आत्ताच विमानतळांवर अशी गर्दी असते की बस स्टँड परवडलं इतकी गर्दी विमानतळांवरच असते. त्यात काही विमानतळांची आणखी भर पडणार आहे. हे सगळं कसं गणित जुळवणार, म्हणजे हे काही अर्थसंकल्पात पोतडीत काही दिसलेलं नाही.
नाही, त्यांनी पायाभूत सुविधा याचा असं आहे, जनतेला सेवा देण्याकरता जे जे आवश्यक आहे त्याच्यासाठी हा मोठा कर्जाचा घाट घातलेला आहे, डोलारा आहे. त्यामुळे त्यांनी असंही सांगितलं की या टॅक्स प्रणालीमध्ये एक सुधारणा केली, सुटसुटीतपणा आणलाय की सामान्य कर्जदारांना पण इझिली ते रिटर्न भरता यावे, त्यामुळे किचकटता त्यांनी नष्ट करायचा प्रयत्न केला आहे. तर याचा अर्थ त्यांच्या डोक्यात असा आहे
4 वर्षापर्यंत वाढवलं.
एक कर्ज प्रणाली ही जे सॉरी जे काही इन्कम टॅक्सचे रिटर्न्स आहेत आणि टॅक्स उतरवल्यामुळं जास्त लोक या नेटमध्ये येतील, जास्तीत जास्त लोक स्वतःहून टॅक्स भरतील, सरकारचा रेव्हेन्यू टॅक्स कलेक्शन आपोआप वाढेल. कारण का जास्त टॅक्स ठेवला तर अनेक लोक टॅक्स चुकवायचा प्रयत्न करतात आणि चुकवण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना ब्लॅक मनी क्रिएट होतो, पॅरलल इकॉनॉमी क्रिएट होते. त्यामुळे सरकारला असं वाटतं की आपण जर टॅक्स कमी केलाय आणि कर प्रणाली एकदम सुलभ केली, त्यामुळे अनेक लोक व्हॉलेंटरीली टॅक्स फ्रेममध्ये येतील आणि त्यामुळे सरकारचं उत्पन्न वाढेल, सरकारचं टॅक्स कलेक्शन वाढेल. त्यामुळे एकंदर आर्थिक ही जी कमी करायचं सरकारच्या डोक्यात आहे, तर जास्तीत जास्त लोकांना या नेटमध्ये कसं आणायचं आणि त्यांनी तत्व हेच वापरलंय, सुलभ आणि कमी, जास्तीत जास्त लोक त्यामध्ये कशी येतील अशा प्रकारे त्यांनी ते केलेलं आहे.
कमी येतील.
आणि त्यामुळे दुसरी गोष्ट तुम्ही बघायला जाल तर त्यांनी औषध कंपन्यांना एक फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती साहेब 74% वरून 100% आणली, 100%.
हं. हो, हो. 100% केली. हो, अगदी.
या 100% इन्व्हेस्टमेंट FDI आल्यामुळं नक्कीच औषधं स्वस्त होतील.
हं.
औषधं स्वस्त झाल्यामुळं लोकांचं, सामान्य जनतेचा एक औषधावरचा जो खर्च आहे, आज औषधावरचा खर्च तसा खूप होतो, त्यामध्ये पण बचत होईल.
हं. हं, हं.
अशा अनेक मार्गांनी त्या बचतीचा ती व्यक्ती, तो जो काय आमचा सिटीजन आहे, तो स्वतःच्या आणि कुटुंबाच्या खर्चासाठी ते पैसा पैसा खर्च केला की आपाप उत्पादन वाढेल, आपाप इकॉनॉमी फास्ट होईल आणि आपाप रेव्हेन्यू वाढेल, जीडीपी म्हणजे जीडीपी पण फास्ट होईल.
हं. हो. हं, हं. हं, हं.
या एकंदर प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघायला सरकारने हेच धोरण ठेवलेलं आहे.
हं.
तुम्ही ॲग्रिकल्चरला पण त्यांनी खूप सवलती दिल्यात.
दिलं.
उद्योगाने शेती उद्योग तुम्ही बघा साहेब, शेती उद्योगाला बऱ्याच त्यांनी सवलती दिल्यात.
हं, हं. शेती क्षेत्र.
त्यांनी विशिष्ट प्रोडक्टचे मार्क केलेत. कापूस असेल, पल्सेस असतील, डाळी असतील, त्यांच्यावर त्यांनी जवळजवळ 5 वर्षाचा प्लॅन, 6 इयर प्लॅन असा प्लॅन करून एक जास्त उत्पन्न देणारी ही जी काही हे आहेत, कमोडिटी आहेत, हे जास्त उत्पन्न देणाऱ्या गटात मोडतात.
हं. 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 हं.
त्यामुळे तुम्ही काय केलं.
खरंय.
मला असं म्हणायचं, महाराष्ट्राला विदर्भामध्ये एक कापूस, एकंदर महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्यामध्ये विदर्भातल्या आत्महत्याचं प्रमाण जास्त आहे साहेब.
हं, हं.
हे कापूस उत्पादक आहेत.
खरंय, खरंय.
त्यामुळे या सगळ्याचा परिणाम म्हणून आत्महत्या देखील कमी होतील किंवा लोकांचं आर्थिक सक्षमता वाढेल.
खरंय.
त्यामुळे एकंदरीत यांनी याच्यामध्ये औषधं असतील किंवा शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा असेल, बँकिंग दुर्गम भागामध्ये बँकिंग पोहोचवणं असेल, या सर्व गोष्टी फिनान्शियल इन्क्लुजन वाढावं असं एक उद्देश आहे असं मला दिसून येतं यामुळे.
हं. हं. हं, हं. दिसतंय. हं, हं. तुम्ही आता कर प्रणालीचं म्हणालात, त्यांनी एक उल्लेख केला की पुढच्या आठवड्यामध्ये स्वतंत्र कर विधेयक पण ते आणणार आहेत.
हो.
तर ते त्यामध्ये काय असू शकेल अंदाज आणि कशासाठी ते काम कशासाठी आणू इच्छित आहेत?
कर म्हणजे त्यांनी एकदा आता स्लॅब तर डिक्लेअर केलाय, त्याच्यानंतर त्यांचं पुढची योजना अशी की कर प्रणाली जी आहे ना ती अत्यंत सुटसुटीत, म्हणजे कोणालाही त्या कर प्रणालीमध्ये सल्लागाराची गरज न लागता तुम्हाला ते टॅक्स रिटर्न भरता आले, एकदम सोप्या प्रकारे त्याच्या हिशोबाची पद्धती, अनेक किचकट नियम आहेत या कर प्रणालीमध्ये, इतके किचकट नियम आहेत की सामान्यांच्या आकलनाच्या बाहेर नियम आहेत ते.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
त्यामुळे डिडक्शन कसं घ्यायचं, काय घ्यायचं, मग प्रत्येकाला कन्सल्टंटची एक गरज लागते. पण ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना सल्लागाराची गरज लागू नये या भावनेतून कर प्रणाली एक त्या पुढच्या बिलमध्ये तेच असावं.
हं, हं. खरंय.
नवीन जे अपेक्षित आहे त्या बिलामध्ये हीच योजना असावी की कर प्रणाली कशी एक सुसू ऐकता येईल या दृष्टीने प्रयत्न होतील असं वाटतं, नक्कीच वाटतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. वाटतंय. Yes, yes. Sir, आपण कर प्रणालीविषयीच बोलतोय म्हणून एक त्याच्याशी संबंधित प्रश्न विचारतो. TDS आणि TCS यातला गुंता कमी करण्याचाही काहीसा प्रयत्न त्यांनी मांडलाय, तर त्याविषयी थोडं जरा.
100% होणार, हे होणार
हं, हं. हं, हं.
नाही. शेवट असं आहे, TDS tax deduction आहे, सोर्स असेल, हे असेल, कुणी त्याचा उद्गम कर कुठे येतो, काय येतो, हे इतक्या म्हणजे इतक्या व्हरायटी ऑफ त्यामध्ये हे आहे.
हं.
आता प्रत्येकाला ते लागू केलंय. आता पूर्वी आमच्या नागरिक सहकारी बँकांना सभासदा, त्यामुळं सभासद हा मालक आहे त्या बँकेचा, त्या मालकानेच मालकाचा टॅक्स कापायचा हे काय बरोबर नव्हतं.
हं. हं. बरोबर.
म्हणून ते TDS हा नागरी सहकारी बँकांना सरकारने एक्झाम केलं होतं.
हं. हं.
पण त्याने एका मुद्दा सांगितलं की तुम्ही जे बँकिंग करता ते कमर्शियल सेम बँकिंग करता.
खरंय.
पण त्याचा हे विचारातच घेतलं गेलं नाही की नागरी सहकारी बँकांचं जे एम्स ऑब्जेक्ट आहे का साहेब, सहकारी बँकांचा जो कायदा आहे हा सभासदांभोवती फिरतो.
हं, हं. हं. हं.
आणि दुसरा जे कमर्शियल बँक कायदा हा ठेवीदाराच्या भोवती फिरतो.
बरोबर.
त्यामुळे सभासदाचं हित हे आमचं मेन ऑब्जेक्ट आहे.
खरं आहे.
त्यांचं मेन ऑब्जेक्ट ठेवीदारांचं हित आहे. कारण का कमर्शियल बँकांचा BR act जो बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट आहे हा एक to protect interest of the depositors.
हं, हं.
आमचा सहकार कायदा जो आहे तो protect the interest of the members.
हं, हं.
त्यामुळे मेंबर हा मालक आहे, त्यामुळे आम्हीच आमचा टॅक्स काप म्हणून त्यावेळी त्याला खरं.
ओके.
आणि नागरी सहकारी बँकांचं काम मॅक्झिमम प्रॉफिट हा उद्देशच नाहीये.
हं.
जेवढा हवा तेवढा नफा सभासद हित ते आम्हाला त्यामुळे TDS हे केलं होतं, एक्झाम केला होता.
हं, हं, हं. हं.
पण आता आम्हाला सरसकट आम्हालाही तो लागू केल्यामुळं एक जी कर प्रणाली थोडीशी किचकटीची वाटते, त्यात पण सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे निश्चितच.
हं, हं.
तुम्ही बघायला तर बँकिंगचा विषय निघाला, आपले शेतकऱ्यांना कर्जाचं त्यांनी शेतकऱ्यांना सुलभ कर्ज दिली जातात.
हं, हं, हं. ज्येष्ठ नाग हं, हं.
5 पर्यंत कर्जाची मर्यादा एकदम 5 लाख केली आणि 5 केल्यामुळे
हं, हं. Kisan credit card, Kisan credit. हं.
KCCच्या माध्यमातून 5 लाख रुपयापर्यंत त्यांचं हे केलंय. तेव्हा नक्कीच त्यांना एक भांडवली गुंतवणूक करता येईल शेतकऱ्यांना, एक नवीन नवीन अवजारं घेता येतील, आधुनिक तंत्रज्ञान आणि शेती करणं त्यांना थोडंसं शक्य होईल आणि एक गुंतवणूक त्यांची ज्या शेतीच्या ते काही त्यांचं जे भांडवली गुंतवणूक आहे ती पण करणं त्यांना शक्य होईल.
हं, हं. हं. होईल. हं. हं.
त्यामुळे त्यांचा उद्देश हाच आहे की शेतीचं उत्पादन वाढावं, शेतकऱ्यांनी अलाइड बिझनेसकडे पण थोडं वळावं, फक्त शेतीवरच अवलंबून राहू नये.
हं, हं. राहू नये.
निसर्गावरती शेती अवलंबून असते. त्यामुळे सगळं जर बघितलं तर त्यांनी शेतकऱ्यांना पण थोडंसं प्रमोट करायचा प्रयत्न केलेला आहे या आणि अनेक योजना शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत.
हं. हं, हं.
त्यामुळं एक त्या 5 लाखातनं आधुनिक कृषी उपकरणं असतील, त्यांना नवीन नवीन जे घ्यायची ताकद या शेतकऱ्यांची होईल.
हं, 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 हं.
त्यामुळे शेतीला जे आधुनिकतेची जोड, शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड कशी देता येईल विचार यातनं पुढे येतोय.
हं. हं. हं.
त्यामुळं अशा प्रकारे सर्व स्तरातनं.
हं, हं, हं.
पण तुम्ही पहिला जो मुद्दा उपस्थित केला साहेब, तो अत्यंत व्हॅलिड आहे. याच्याकरता खर्च खूप आहे,
<chuckles> खर्च खूप आहे.
याच्याकरता खर्च खूप आहे.
हं.
करता हे कर्ज नियोजन आणि भविष्य काळामध्ये सगळं नीट झालं तर छानच आहे, त्याबद्दल काही दुमतच नाही.
छान असेल.
पण जर कुठं माशी शिंकली किंवा जर नियोजन शिस्तबद्ध नियोजन झालं नाही तर मात्र अस्थिरता निर्माण होण्यास वेळ लागणार नाही.
हं. <unintelligible> हां. हं. हं.
अगदी बरोबर म्हणालात सर तुम्ही. अर्थसाक्षरता त्यासाठी गरजेची आहे सर्वसामान्यांपासून. आपण आता ग्रामीण भागात गेलोय शेतीच्या निमित्ताने, तर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एक ब्रॉडबँड सरकारी शाळांना, ग्रामीण भागातल्या शाळांना ब्रॉडबँड वगैरे शिक्षण क्षेत्रासाठी बऱ्याचशा तरतुदी केल्यात. काय आहेत तरतुदी आणि त्यांचा कसा बोजा?
सवलती
हो, सवलती दिल्यात.
नाही, त्यांनी शिक्षण क्षेत्रासाठी पण सवलती दिल्यात ग्रामीण भागामध्ये. खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या अनेक ठिकाणी परदेशात ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची मुलं ज्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतात त्यांना बाकीच्या शिक्षणाबरोबर शेतीचं पण आणि शेतीचं पण शिक्षण दिलं गेल्यामुळं त्यांना संपूर्ण शिक्षण संपल्यानंतर शेतीविषयक ज्या त्याचं कर्ज देऊन त्याला तिथं शेतीमध्ये त्यांना उभं केलं जातं.
हं, हं. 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 हं.
त्यामुळं आज तुम्ही बघायला जाल तर आज अनेक खेडेगावातनं अनेक युथ आज वळताना दिसतंय.
हो, हो, हो. हं.
हा जो फ्लो थांबवायचा असेल तर खेडेगावामध्ये जे काही पारंपरिक शिक्षणाबरोबर शेतीविषयकचं ज्ञान हे देणं आवश्यक आहे.
हो, हो. हं. हं.
त्यामुळे युथ, तो युथ आजकाल तुम्ही बघायला जातं, भारत आम्ही म्हणतो की तरुणांचा देश आहे.
हं.
तरुणांचा देश आहे म्हणजे आपली वय 29 आहे आज, सरासरी वय आहे.
हं, हं, हं. हं, हं.
पण तुम्ही बघाल तर शेतीमध्ये कुठं युवक जास्त दिसत नाही, थोडासा एक शहरी भागाकडे येऊन एक सॅलराईड पर्सन होण्यामध्ये त्याला जास्त थोडासा
बरोबर. जास्त रस आहे.
कल असतो. ते थांबवण्यासाठी खेडेगावामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये या सर्व सुविधा तिथंच उपलब्ध करून देऊन तिथला युवक कसा राहील याच्याकरता पण या बजेटमध्ये बरेच प्रोव्हिजन्स आहेत.
बरोबर. हं. हं. हं.
त्यामुळं एकंदरीतच ग्रामीण अर्थव्यवस्था एक सक्षम करण्यासाठी आता त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थांना विषय निघाला.
हं, हं.
आता जे आमच्या सहकारात साहेब त्रिस्तरीय रचना आहे, त्याला थ्री टायर सिस्टीम.
हो, हो. हो, हो.
तर शेतकरी जर सक्षम झाला उद्या, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर तिथल्या ज्या पॅक्स असतील, विविध कार्यकारी संस्था, त्या सक्षम होतील.
हं. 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 हं.
आज जवळजवळ 21,000 पॅक्स महाराष्ट्रात आहेत, पण 2 लाख म्हणजे इतक्या देशात मोठ्या पॅक्स आहेत, पण त्यातले अनेक पॅक्स आज व्हर्च्युअली क्लोज आहेत.
खरं आहे. हं, हं, हं. हं. हं.
त्यामुळे त्या पॅक्स असून उपयोग नाही.
ओके.
तर ज्या पॅक्समध्ये जवळजवळ 12,000 कोटीचा देश पातळीवर इम्बॅलन्स आहे, म्हणजे आम्ही एक तफावत असं म्हणतो, त्यात महाराष्ट्रातली 6,000 कोटी तफावत आहे फक्त महाराष्ट्रात, आणि उर्वरित 6,000 अख्ख्या देशात आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. बाप! हं.
त्यामुळे उद्या जरी पॅक्स जर सक्षम केला, शेतकरी जर सक्षम झाला, तर विविध कार्यकारी संस्था निश्चितच सक्षम होतील.
हं, हं.
त्या सक्षम झाल्या तर जिल्हा बँका सक्षम होतील आणि जिल्हा बँका सक्षम झाल्या तर राज्य बँका सक्षम होतील.
हं. खरं आहे.
त्यामुळे त्रिस्तरीय सहकारातली जी रचना आहे ही शेतकऱ्यांना जर मूलभूत म्हणजे मुळात जे मूळ जिथं आहे त्याला जर सक्षम, त्याला आर्थिकदृष्ट्या जर पुढे आणलं तर 100% ही त्रिस्तरीय रचना पण सक्षम होईल.
हो, हो. हं. हं. हं.
हा एक यातनं एक प्लॅन असावा किंवा त्याचा इफेक्ट तसाच होईल.
हं. हं. हं.
शेतकऱ्यांना उत्पन्नक्षम केल्यावर त्याचा इफेक्ट तसा आहे.
हं, हं.
एकंदरीत ग्रामीण अर्थव्यवस्था एकंदरीत सक्षम होण्याकडे हा अर्थ निश्चितच जर चांगलं घडलं, आहे तसं जर जसं ठरवलंय तसं घडलं तर एक चांगलं होईल असं मला वाटतं.
बरोबर. हं, हं. हं, हं. घडलं. हो. खरं खरंय, खरंय. नाही, अगदी बरोबर मुद्दे मांडले. मी शिक्षण क्षेत्राचा आपण मुद्दा काढला होता, तर अनेक ग्रामीण भागातल्या शाळांना ब्रॉडबँड सुविधा वगैरे पुरवणार आहे. परंतु साहेब, काही ठिकाणी त्या शाळांच्या इमारतीच व्यवस्थित नाही आहेत. अनेक पायाभूत सुविधाच नाही आहेत. त्या शाळांना ब्रॉडबँडवरती खर्च करून ब्रॉडबँड देऊन उपयोग तसा नाही. म्हणजे तिथला खर्च वाया गेल्यासारखं होईल. यापूर्वी कॉम्प्युटर देऊन अनेक शाळांमध्ये असंच झालंय. कॉम्प्युटरवरचा खर्च वायाच गेलेला आहे.
एकदम बरोबर आहे. मला आता छोटं उदाहरण देतो. आमच्या छोट्या बँकांमध्ये मधून ज्यावेळी सॉफ्टवेअर घ्यायचं असतं, सॉफ्टवेअर, आणि कोणीतरी सांगतं रिझर्व्ह बँकेला हे सॉफ्टवेअर आम्ही देतो आणि एक मोठं सॉफ्टवेअर तुम्ही वापरा.
हं. हं, हं. हं.
पण ते सॉफ्टवेअर चांगलं आहे का?
हं, हं.
तर नक्कीच चांगलं आहे. पण ते सॉफ्टवेअर वापरण्याची क्षमता आमच्या स्टाफमध्ये जर नसेल, माझे तेवढं मी एज्युकेट नसेल, म्हणजे एखाद्या स्कूटर चालवणाऱ्या माणसाच्या हातामध्ये एकदम जर एखादी मर्सिडीज दिली तर त्याला सांगितलं चालव आता मर्सिडीज, त्याला चालवायची चालवायची, आणि एकदम जर त्याच्या हातामध्ये मर्सिडीज द्याल तर 100% अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हं. हं, हं. हो. <laughs> हं, हं. प्रश्न काय करता येत नाही.
त्यामुळे आधी एज्युकेशन महत्वाचं आहे.
हो.
हे जे काही ब्रॉडबँड हे काय तुम्ही तिथपर्यंत पोहोचवताय आणि जे काही तुम्हाला त्यांना आधुनिक याला वळवायचं आहे, एक डिजिटल सिस्टीमकडे त्यांना आणायचं आहे.
हो. हं, हं.
डिजिटल सिस्टीमकडे आणण्या अगोदर थोडा अवेअरनेस, एक अर्थविषयक त्याला ज्ञान, किंवा आपण त्याला म्हणतो की साक्षरता, अर्थ साक्षरता.
हं, हं. खरं आहे. हं, हं. हं, हं.
कारण का मी मध्ये एक स्टेटमेंट केलं होतं, अर्थ साक्षरतेशिवाय या जनधन धन योजना असेल काही असेल, अर्थ साक्षरता नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही.
हो. हं, हं.
म्हणजे आज 35%
खरं आहे. अगदी खरं आहे.
हं.
35% अकाउंट डॉर्मंट आहेत. कारण का मला जर चेक कसा लिहावा हेच माहीत नसेल, बँकेत कसं जावं किंवा बँक चालते कशी, नेमका मी घरात गाडग्या-मडक्यात जर पैसे ठेवले, तर अनेक ठिकाणी त्या स्त्रियांना आपण खूप कौतुक करतो, की नवऱ्याने खर्चाला दिलेल्या पैशांपैकी काही पैसे साठवून ते ठेवले.
हं, हं, हं. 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 हं, हं. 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 हं.
आणि ज्यावेळी अडचण असेल त्यावेळी पटकन ते पैसे बाहेर काढतात.
हं, हं.
पण बँकिंगच्या दृष्टिकोनातून हा वेडे, कारण का समाजातला जो पैसा आहे, हा बँकांच्या माध्यमातून उत्पादकतेकडे वळत असतो.
हं. खरं आहे.
त्यामुळे बँकांचं महत्व आहे.
बरोबर.
त्यामुळे तुमचा पैसा जर घरात असेल, तर तो नॉन प्रोडक्ट, हा नॉन प्रोडक्टिव्ह पैसा, अनुत्पादक पैसा हा बँकांच्या माध्यमातून उत्पादकतेकडे आला तर हळूहळू एक वर येतं, राष्ट्र वर येतं.
हं, हं. हं.
हे एज्युकेशन आहे. बँकामध्ये पैसे का ठेवायचे?
खरं आहे.
बँकिंग हॅबिट्स का निर्माण करायच्या? त्यामुळेपासून शालेय शिक्षणापासून, शाळापासून पण हे प्रशिक्षण तुम्हाला दिलं पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
आज कोणालाही माहीत नाही की 4 महिन्याचा मुलगा देखील बँक अकाउंट उघडू शकतो.
खरं आहे.
हे जर आपल्याला माहीतच नसेल, तर काय त्यामुळं एक असं काहीतरी हां, असं काहीतरी तयार केलं पाहिजे की शाळेतल्या मुलांना पण डेबिट कार्ड देतात.
हो, हो. हं. परिस्थिती भीषण आहे.
शाळेतल्या मुलांना त्यांना पॉकेट मनी द्यायची विशिष्ट रक्कम जर त्यांच्या एक डिपॉझिटमध्ये ठेवली आणि त्याच्यावरचं व्याज त्यांच्या अकाउंटला दिलं आणि त्यांना म्हणलं डेबिट कार्ड वापरा, तर तुमच्या खर्चावर नियंत्रण राहील.
हं. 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 हं.
तुम्ही खर्च केले तर रेकॉर्ड राहील.
खरं आहे.
तर खालपासून जे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला बांधायचं आहे, बँकिंग हॅबिट्स, ते केल्या तर हा जे तुम्ही जो मोठा आत्ता जो खर्च करताय तळागाळापर्यंत, खेडेगावापर्यंत ब्रॉडबँड सेवा पुरवायच्या आणि त्यांना कॅशलेस इकॉनॉमीमध्ये आणायचं एक व्हिजन आहे.
खरं. घास घेतला. हं, हं. हं.
ते व्हिजन जर मुळात अर्थसाक्षरता नसेल तर ते व्हिजन कंप्लीट करणं थोडंसं अवघड जाईल.
हं, हं.
त्यामुळे आधी तिथं बेसिकला पण लक्ष दिलं पाहिजे.
अवघड आहे. अगदी, अगदी. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला सर. मला प्रचंड आवडला हा, की शाळांमध्ये, ग्रामीण शाळांमध्ये ब्रॉडबँड देण्याऐवजी जर तुम्ही त्या मुलांना अर्थसाक्षर केलं, म्हणजे प्रत्येकाचं बँक अकाउंट ओपन केलं आणि त्याला डेबिट कार्ड दिलं आणि त्याला सांगितलं की तुझं अकाउंट तूच ऑपरेट कर, तर ती जी अर्थसाक्षरता आहे ती लवकर त्याच्या अंगी भिनेल आणि त्यातनं जो नागरिक घडेल तो डेफिनेटली मग 2 वर्षांनी त्याला तुम्ही ब्रॉडबँड द्या नाही तर आणखी काही द्या, तो तो सक्षम होईल.
निश्चितच.
अगदी अगदी महत्त्वाचा.
अगदी बरोबर.
हं, हं.
काही शाळांमधून
याला अनुषंगाने आता मी पुढचं हं.
हो, बोला, बोला.
बोला, बोला सर.
नाही, काही शाळांमधून
या अनुषंगाने मी
डेमो बँकिंग करायचं एक आम्ही एक सूचना की त्या शाळेमध्ये बँक सदृश्य असा एक हॉल करा की इथं एक 8वीतले 9वी 10वी असं प्रत्येक जण एक मॅनेजर असेल, एक शिपाई असेल, एक क्लार्क असेल, त्या डेबिट, क्रेडिट, व्हाउचर आणि तो तिथं खाऊचे पैसे जमा सेव्हिंग करेल.
हं, हं. हं. हां. हं, हं. हं.
असं करून त्याला banking habits, environment, banking environment लहानपणापासून जर त्याच्यात रक्तात भिनवलं तर 100% मोठेपणी त्याला एक कळेल आणि अर्थसाक्षर झाल्यानंतर नंतरची पिढी मिळेल ती 100% आपल्याला कॅशलेस इकॉनॉमीकडे वळवता येईल आणि मग आपली अर्थव्यवस्था खूपच सक्षम होईल असं वाटतं.
हं, हं. right. हं, हं. बरोबर. हं, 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 हं. अगदी बरोबर. कारण तुम्ही अगदी मुळाशी हात घातलेला आहात. हे सगळं बरोबर आहे. पोतडीमध्ये भरपूर काही आहे, तुमच्या डोक्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, प्रचंड योजना आहे, तुमच्या देशाचं खूप चांगलं करण्याची तुमची महत्वाकांक्षा आहे, सगळं मान्य आहे. पण घरामध्ये पैसाच नाहीये आणि तो पैसा कर्ज काढून जर करायचा असेल तर ते ऋण काढून सण साजरा करण्यासारखं होईल. त्यासाठी तुमचा भविष्यातला नागरिक पहिल्यांदा अर्थसाक्षर करा, त्याला सगळ्या गोष्टींची जाणीव करून द्या आणि मग तुम्ही कर्ज काढा किंवा वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी राबवा. अतिशय मुद्देसूद विवेचन आणि अतिशय मुद्देसूद विश्लेषण या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने माननीय विद्याधर अनास्कर सरांनी केलं. अनास्कर सर, या भागामध्ये आपण थांबूयात. अतिशय आपण बहुमूल्य आपला वेळ दिलात त्याबद्दल मी ABC news network तर्फे आपलं मनापासून धन्यवाद देतो. थांबूयात.
Thank you sir. आभारी आहे sir. Thanks a lot. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.